प्रश्न विचारता का मला बोलावं?
कशासाठी आपण हा मोर्चा काढताय?
या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील जवळपास 63 संघटना एकत्रित येत एकच मिशन जुनी पेन्शन म्हणजेच 1982-84ची मूळ पेन्शन योजना शासनानं सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट लागू करावी या एकाच मागणीसाठी आज लातूर जिल्ह्यातल्या 63 संघटना एकत्रित येऊन या ठिकाणी न भूतो न भविष्यती असा भव्य पेन्शन छत्री मोर्चा नियोजन केलेला आहे. हा मोर्चा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून सुरुवात होईल आणि शेवट जे जुनं कलेक्टर ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन या मोर्चाची सांगता होईल, शेवट होईल. या सर्व कर्मचाऱ्यांचं एकच मत आहे, ते म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी ही एकच मागणी या मोर्चेकऱ्यांची आहे. हा, या आता आमच्या या जी समन्वय समिती तयार झालेली आहे यामध्ये शिक्षक आहेत, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, आरोग्य विभाग, महसूल, तलाठी, ग्रामसेवक, त्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद, लिपिकवर्गीय कर्मचारी अशा प्रकारच्या जवळजवळ 63 संघटना आणि त्यांच्या अंतर्गत काम करणारे सर्व विभागाचे सर्व संवर्गाचे कर्मचारी या मोर्चामध्ये आहेत, सहभागी आहेत. आणि या सगळ्यांची मागणी जुनी पेन्शन आहे. सध्या शासन आम्हाला GPS देण्याचा प्रयत्न करतंय, पण आम्हाला GPS नको, NPS नको, DCPS नको, आम्हाला फक्त आणि फक्त OPS म्हणजे ओल्ड पेन्शन हवी आहे, हेच या सर्वांचं मत आहे.